बातमी, सेना आमदारांच्या बैठकीमध्ये मोबाईल आत न्यायला मनाई करण्यात आलेली आहे. बैठकीमधली कोणतीही चर्चा बाहेर जाऊ नये यासाठी उद्धव ठाकरेंनी हे आदेश दिले असं कळतंय. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, सेनेच्या आमदारांची मातोश्री इथे बैठकीला सुरुवात होते अगदी काही क्षणात. अक्षय कुडकेलवार यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. अक्षय,
काही क्षणात ही आमदारांची बैठक सुरू होती आहे. 11:30 वाजताच्या सुमारास ही बैठकीला सुरुवात होईल. आता हळूहळू आमदार यायला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये आमदारांना मोबाईल नेण्यास बंदी करण्यात आली आहे. त्यामुळं मोबाईल आणि इतर कुठलाही इलेक्ट्रॉनिक गॅजेट जे आहे ते आमदारांकडनं त्यांच्या बाहेरच त्यांच्या सचिवांकडे ठेवलं जात आहे, त्यांच्या स्वीय सहाय्यकांकडे ठेवलं जात आहे. कारण या बैठकीमधली कुठलीही जी अतिशय गोपनीय निर्णय होईल आणि निर्णय जोपर्यंत उद्धव ठाकरे जाहीर करणार नाही तोपर्यंत हा निर्णय कुठल्याही परिस्थितीत बाहेर येऊ नये. हा निर्णय त्यासाठी ही खातरदारी जी आहे हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज जर आपण बघितलं तर जी ही खबरदारी घेण्यामागे हा सुद्धा उद्देश आहे की ज्यावेळी निर्णय होईल या निर्णयानंतर लगेच सत्ता स्थापनेचा ज्या प्रकारे दावा जो पक्ष करेल किंवा ज्या पक्षासोबत जायचं शिवसेनेचा निर्णय ठरणार आहे, या निर्णयानंतर आमदारांना मुंबई सोडण्यास सुद्धा परवानगी नसणार आहे, त्यांना मुंबईतच थांबवलं जाईल अशी सुद्धा माहिती येते. त्यामुळे आजच्या सगळ्या महत्त्वाच्या या घडामोडी आहे आणि आज शिवसेना आपली भूमिका अधिकृतरित्या जाहीर करणार असं एकंदरीत चित्र मातोश्री परिसरात निर्माण झालं.
निश्चितच धन्यवाद अक्षय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की शिवसेनेच्या बैठकीला काही वेळातच सुरुवात होतीये आणि यामध्ये जी महत्त्वाची माहिती कळते त्यांना मोबाईल आत न्यायला या आमदारांना मनाई आणि मुंबई सोडायला देखील त्यांना सध्या परवानगी देण्यात आलेली नाही. बघूयात शिवसेनेची भूमिका काय असेल. या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.